आणखी एक दाखवायचं आहे मला की कावेरी जातीच्या कोंबड्याचे अंडे कसे असतात. तर हे बघा, हे कलर आहे असा अंड्याचा, असा ब्राऊन ब्राऊन आहे. आणि ही 5 अंडे निघालेत आज आमचे. आणि आता आपण रात्री शेळ्यांना खुराक म्हणजे जी पेंड आहे ती बंद केली. आणि ही सोयाबीनचं मात्र आहे, एक टोपलंभर टाकतो आम्ही 2-3 ठिकाणी. हे बघा, हे सोयाबीनचं मात्र आहे आणि हे 2-3 ठिकाणी टाकतो, म्हणजे वेगवेगळे ढिगारे टाकले की शेळ्या खात्यात. तर व्हिडिओ बनवण्याचं म्हणजे व्हिडिओचा आजचा विषय आहे आपला की असा आपण कोणता पण व्हिडिओ बघितला की एखादा शेळी पालकाचा किती काय म्हणतात की असे 2-3 मी बघितलेत व्हिडिओ की तुम्ही कोणत्या तरी शेडवर 1-2 महिने कामाला जा. बघा पिल्ल्याचं तोंड कसं अडकले. ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन आपण शेळीपालन समजून घेऊ शकत नाही. त्यांना स्वतःला जे शेळीपालन स्वतः ज्यांचे फार्म आहेत त्यांचे 20-20 25-25 वर्ष झालेले असतात शेळ्या पालन करून त्यांचे, त्याच्यामुळं त्यांना तेवढा अनुभव असते. आणि अनुभव त्यांनी सांगल ती तुम्ही करायचं म्हणजे ते ठीक नाही. तुम्हाला तुमचं शेळीपालन तुम्हाला समजून घेता आलं पाहिजे, शेळी समजून घेता आली पाहिजे. आणि दुसऱ्यानं कुणीतरी सांगायचं आणि आपण ते आपल्या शेडवर करायचं हे म्हणजे मला तर बरोबर वाटत नाही. कारण कुणीतरी सांगितलं आणि आपण तेच गिरविला, ते म्हणजे असं झालं की आपण लहानपणी शाळेत जायचो आणि ती एक काढून द्यायची आपल्याला आणि आपण ते गिरवायचे आणि परत आपण एक काढायला गेलो की आपल्याला येतच नव्हती. तसा प्रकार मला वाटते त्याचा की तुम्हाला स्वतःला शेळी समजून घेता आली पाहिजे. त्या तिथल्या एक दिवसाच्या ट्रेनिंगमुळं तुम्ही ती समजून घेऊ शकणार नाहीत आणि तुम्हाला वाटेल की मला काही समजून घ्यायची गरज नाही. तुम्ही भरपूर खर्च करताल शेळीपालनावर, भरपूर शेळ्या आणताल, मोठं शेड करताल आणि नुकसान तुमचं होणार आहे, ट्रेनिंग देणाऱ्याचं होत नाही. तर तुम्हाला स्वतःला 4 शेळ्या तुम्ही घ्यायच्या आणि एखादा बोकड घ्यायचा लावणीचा आणि त्याच्यावर तुम्ही एक 6 महिने वर्ष असं तुम्हाला वाटलं 6 महिन्याला की आता मला शेळीपालन समजलं किंवा मला कळायला लागलं आता ह्याच्यातलं, त्या 6 महिन्याला कुणाला समजन कुणाला वर्षाला समजन, तर तुम्ही त्याच्यानंतर अजून 5 शेळ्या घ्यायच्या आणि टप्प्याटप्प्यानं ते वाढवत जायच्या. तुम्हाला विचार करा, तुमच्या मित्राला 12 लाखाचं पॅकेज असेल तर त्यानं शिक्षण जवळपास 5 ते 6 वर्ष डिग्री केलेली असते आणि मग ती त्याला तेवढ्या अमाऊंटची नोकरी लागते, अगर तेवढं पॅकेज त्याला मिळते. पण असं जर तुम्हाला शेळीपालनात असं वाटत असेल तर एक शेळी जर तुम्हाला 10,000 देत असेल तर 10 शेळ्या तुम्हाला लाख रुपये देतात. तर त्या अनुषंगानं अगर तसा विचार जर तुम्ही केला तर तुम्ही 100 शेळ्या किंवा 200 शेळ्या जर तुम्ही केल्या तर तुम्ही तेवढंच त्याच्या एवढं पॅकेज मिळवू शकतात. पण तुम्हाला गावात राहून ते करू शकतात आणि तुम्हाला घरचे माणसं मदत करतात. तुम्ही गावात राहून ती जर केलं शेळीपालन तर तुम्हाला घरचे माणसं मदत करतात. तसं तर आता एखादी नोकरीत एखादा माणूस करत असला, अगर एखादा मुलगा करत असेल तर त्याला नोकरीत आईवडील मदत करू शकत नाही. त्या माणसाला स्वतःला त्या नोकरीमध्ये काय जे काम आहे ते स्वतःला करावे लागते. तर शेळीपालन कुणीही चालू करा, पण तुम्हाला नाही वाटत की ट्रेनिंग घेऊन शेळीपालन यशस्वी होऊ शकते. तुम्हाला ट्रेनिंग एक एक खूप थोडा वेळासाठी असते की कुणाचं 5 दिवसाचं असते, कुणाचं 10 दिवसाचं, कुणाचं 12 दिवसाचं. तर मला नाही वाटत की 12 दिवसात शेळीपालन तुम्ही शिकू शकतात. तर तुम्ही स्वतः अनुभव घ्या. सकाळी उठण्यापासून, ती लेंडी झाडण्यापासून, त्यांना खायला टाकण्यापासून, पाणी पाजण्यापासून, ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव स्वतः घ्या. वर्षे 6 महिने शिका आणि नंतर तुम्ही शेळीपालन करा, असं माझं मत आहे. कारण आम्ही स्वतः तसंच केलेलं, आम्ही कुठेही ट्रेनिंग घेतलं नाही. आम्ही स्वतः 4 शेळ्या घेतल्या आणि वर्षभर आम्ही 4च शेळ्या होत्या आमच्याकडं, जास्त नव्हत्या. पण त्या म्हणजे त्याच्यात खूप अडचणी आल्या, पण त्या अडचणी प्रत्येक अडचणीवर एक ना एक उपाय सुचला. आम्ही कुणाला विचारलं, गावातल्या माणसाली ज्यांच्याकडे शेळ्या आहेत ती, अगर मोबाईलवर आम्ही ह्याच्यावर यूट्यूबवर बघितलं, अगर प्रत्येक गावाला एक डॉक्टर असते, म्हणजे सरकारी डॉक्टर असते प्रत्येक गावासाठी. त्या सरकारी डॉक्टरला जाऊन भेटणं, त्यांना विचारणं, ही तसदी तुम्हाला घ्यावीच लागते. त्याच्याशिवाय तुम्ही शेळीपालन करू शकत नाही. तर माझं 100% मत आहे की तुम्ही ट्रेनिंग घेऊन, ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन, अगर शेळीपालनाची ट्रेनिंग घेऊन तुम्ही शेळीपालनात यशस्वी होऊ शकत नाही. तुम्हाला स्वतःला शेळ्या कराव्या लागतात, त्यावेळेसच तुम्ही शेळीपालनात यशस्वी होतात. तर व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. काही चुकलं असलं तर मला माफ करा. ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.